ठाणे शहरातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसैनिक श्री विजय चिंदरकर यांचा वाढदिवस आज अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. श्री चिंदरकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. श्री चिंदरकर हे लोकमान्यनगर परिसरामध्ये शिवसेनेचा झेंडा अतिशय डौलाने फडकवत आहेत. त्यांच्या पत्नी कांचन चिंदरकर या नगरसेविका आहेत. त्यांच्या माध्यमातून प्रभागामध्ये अनेक विकासाची कामं, त्याचप्रमाणे लोकोपयोगी कामं श्री चिंदरकर करत असतात. सर्वसामान्य नागरिकांच्या अडीअडचणीला धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून श्री चिंदरकर यांच्याकडे बघितलं जातं. सर्वसामान्य माणसांचे प्रश्न महानगरपालिकेमध्ये प्रशासनासमोर प्रभावीपणे पाडणारा कार्यकर्ता म्हणून देखील श्री विजय चिंदरकर यांच्याकडे बघितलं जातं. भविष्यकाळात देखील मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच श्री रवींद्र फाटक, श्री नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली ठाणे शहरामध्ये अनेक कामं करण्याचा आपला मानस असल्याचं श्री विजय चिंदरकर सांगतात. प्रभागातील नागरिकांच्या सुखसुविधांसाठी सर्व प्रकारच्या गोष्टी उपलब्ध करून देणं हे आपलं प्रथम कर्तव्य असल्याचं देखील श्री चिंदरकर सांगतात.
आज अ, जरी माझा वाढदिवस असला तरी आज आमचे सर्व प्रभागातील कार्यकर्ते एकजूट होऊन गेली पंचवीस वर्ष माझा वाढदिवस साजरा करत आहेत. वाढदिवसाचं एकच निमित्त असतं की प्रभागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांपासून तर अ, युवा सैनिकांपर्यंत आणि सर्वजण एकत्र येऊन, महिला भगिनी, आमच्या युवती सेना, सगळेजण एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात माझा वाढदिवस साजरा करतात. हा खरोखरच माझ्यासाठी भाग्याचा दिवस आहे. या ठिकाणी आम्ही सर्वजण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट यांच्या अ, प्रेरणेतून आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या अ, जो आम्हाला आशीर्वाद लाभला या ठाण्याला, त्यातून आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब अ, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अनेक वर्ष या ठाण्यामध्ये काम करत असतो आणि सलग पंधरा वर्ष या प्रभागामध्ये, प्रभाग क्रमांक चौदा मध्ये आम्ही एक नगरसेवक म्हणून अ, कार्यरत आहोत. आणि खरोखरच जे काय दिघे साहेबांनी आणि आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी या भागामध्ये एक प्रेरणा दिलेली आहे, त्या माध्यमातून आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून अनेक कामं कोविड काळापासून तर तुम्ही पाहिलं असेल तर आतापर्यंत अनेक अ, कार्य आमच्या हातातून घडत असतात. म्हणूनच आपण अविरत हा भगवा या ठाण्यावर फडकवलाय.
आज श्री चिंदरकर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी प्रभागातील असंख्य कार्यकर्ते तसंच नगरसेविका सौ कांचन चिंदरकर, माजी नगरसेवक श्री दशरथ पलांडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळेस बोलताना सौ कांचन चिंदरकर यांनी श्री विजय चिंदरकर यांचं काम हे सगळ्यांना प्रेरणादायी आहे असं सांगितलं. तर विजय चिंदरकर आणि आपले अनेक वर्षांचे संबंध आहेत. एक उत्कृष्ट कार्यकर्ता कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे विजय चिंदरकर असल्याचं श्री दशरथ पालांडे यांनी सांगितलं.
शिंदे साहेबांचा वाढदिवस म्हणजे माझ्यासाठी एक माझा छोटा भाऊ आम्ही ब्याण्णवपासून आम्ही एकत्र शिवसेनेचे काम करतोय. त्यांच्या पत्नी आज पंधरा वर्ष नगरसेविका आहेत. त्यांच्या कुटुंबाचं आणि आमचं फार स्नेहाचे संबंध, म्हणून आम्ही सकाळीच काही कारणास्तव बाहेर जा म्हणजे अडचण येते, म्हणून आम्ही सगळे कार्यकर्त्यांना घेऊन सकाळी त्यांच्या घरी आलो आणि घरी येऊन वाढदिवसाला शुभेच्छा देणं हे आमच्यासाठी फार मोठं विशेष आहे.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेले पंधरा वर्ष इथे प्रभागा चौदा नंबर प्रभागा प्रभागामध्ये काम करत आहोत आणि त्यांच्या आशीर्वादाने नेहमीच अ, जे आपले प्रभागातील चौदा नंबरमधील जे लोक आहेत, तर त्यांच्या माध्यमातून नेहमी आम्हाला मतदार अ, स्वरूपामध्ये ते लोक एवढ्या प- भरघोस मताने निवडून देतात, तर त्याच्यामुळे आम्ही प्रभागामध्ये खूप चांगल्या रीतीने काम करत असतो. आणि जेव्हा आपण काम करत असतो तर ते त्या याच्यामध्ये आम्हाला नेहमीच अ, मुख्यमंत्री साहेबांचं खूप अ, सहकार्य लाभतं. आणि आजचा दिवस म्हणाल तर आज चोवीस मे, आज चिंदरकर साहेबांचा वाढदिवस आहे आणि ते पण प्रभागामध्ये गेली वीस ते पंचवीस वर्ष झाले खूप अ, चांगली चांगली कामं करत आहेत आणि त्या माध्यमातून मी आता गेली पंधरा वर्ष त्यांच्या सोबतीला आहे. तर अ, आज त्यांचा वाढदिवस आहे, तर मी आज त्यांना माझ्यातर्फे, माझ्या शिवसेना पक्षातर्फे व चौदा नंबर प्रभागातील सर्व असंख्य अ, मतदारातर्फे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, क- सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.